हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला गुड मॉर्निंग बोलणार नाही आहे, गुड आफ्टरनून आणि गुड इव्हिनिंग काहीच नाही, कारण व्हिडिओ आपला कधीही पण येऊन टपकतो. तर आज मी तुम्हाला रानमेवा दाखवणार आहे. आमच्याकडं आज दोन तीन प्रकारचा रानमेवा आलेला आहे. तर हे बघा, हे तुम्ही पाहिलं आहे का? ह्याला काय बोलतात? हे बघा, ह्या आहेत विलायती चिंचा. तर ह्या मला तर खूप आवडतात, पण जास्त जर खाल्लं ना तर ह्याने गुदडा लागतो. तर छान लागतात. किती पिकलेले आहेत बघा, उकलून आलेले आहेत पूर्ण. तर ह्या आहेत विलायती चिंचा. कुणी कुणी खाल्ल्या आहेत आणि कोणाकोणाला आवडतात? तर हे बघा, अशा सफेद रंगाचा असतं आतमध्ये आणि त्याला काळी बी असते. आता तुम्हाला दुसरी गोष्ट दाखवते, दुसरं काय आहे ते. तर हे बघा, काय आहे मला सांगा. हे पेरू आहे की संत्री आहे की काय आहे? ओळखलं का कोणी? तर ही संत्री पण नाही आहे आणि पेरू पण नाही आहे. हे आहे इडलिंबू. तर केवढी मोठी मोठी आहेत बघा इडलिंबू. हे एकाच लिंबाचा रस कितीतरी माणसांचा सरबत होईल याच्यामध्ये. तर ही लिंब, एवढी सगळी लिंब, आणि तरी ह्याच्यातला दोन तीन लिंबांचा रस आम्ही सरबत करून पिलेलो आहे. तर ही लिंब मला माझ्या आईने दिलेली आहे, पानवळा. आता हे बघा, तिसरं आहे हे कौट. ही कौट आम्हाला मिळालेली आहेत. तर कौट तर मला तर प्रचंड आवडतात. त्याच्यात जर गूळ टाकून, साखरेपेक्षा पण गूळ टाकून खाल्ला ना तर खूप म्हणजे खूप मस्त लागतं. तर आता मी थोडंसं एक दोन कौट फोडते, त्याच्यात गूळ टाकून. ते खराब होत.
आलेच पप्पा.
इथून वैश उभं आहे
हा.
खायला आता आणायचं.
कुकर मम्मी इथं दे ना.
हम्म.
क्या फालतू बात करते थे?
थोडं नंतर कालराचं घेऊ
किती कलर छान दिसतोय ना, चॉकलेटी डार्क.
तिच्या ना. हम्म.
तर आता मी तुम्हाला माझ्या काही खूप छान छान ब्लाऊजचे मी design केलेले स्वतः शिवते आणि मला पाहिजे त्या मी design मी ब ब्लाऊज स्टिच करते. तर मी दोन तीन ब्लाऊजचे design आहे तुम्हाला दाखवते. तर हा बघा, ही साडी, त्याचा ब्लाऊज पीस हा खूप छान होता साडीवरचा. आणि ब्लाऊज बघा, असा ब्लाऊज आहे. तर ही याला हे बटरफ्लाय कॉलर म्हणतात. आणि इथं मी छोटासा एक बो दिलेला आहे आणि हा फ्रंट नेक. तर हा बघा, ही बटरफ्लाय कॉलरचा ब्लाऊज आहे आणि तिथं मी थोडासा बो पण दिलेला आहे छोटा, हे बघा. आणि बाही याची अशीच थोडीशी शॉर्ट ठेवलेली आहे. अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. फ्रंट एकदम ओपन नाही ठेवलेला मी, बंद आहे फ्रंट. आणि पाठीमागची design ही अशी, हे बघा अशी design. इथं बटन आहे, बॅकने ओपन आहे, आपण बॅकने उघडू शकतो. आणि इथं असं बटन दिलेलं आहे, हे बटन उघडता येतं. हे असं बॅकनेच आपण हा ब्लाऊज घालू शकतो. तर खूप सुंदर दिसतो, बोटनेक ब्लाऊज आहे. तर आता मी पुढची ब्लाऊजची design दाखवते. तर ही बघा, तर ही फ्रंट ओपन आहे, एक बाजूने लेस लावलेली आहे आणि ह्या लेसमुळं खूप छान दिसतो ब्लाऊज, खूप छान दिसायला लागला. आणि ही अशी बाहेर design शिवलेली आहे. ही साडी मला माझ्या मावस भावाने दिवाळीसाठी दिली होती, भाऊबीजेची ओवाळणी. आणि बॅक design अशी आहे, मटका गळा.
अशा पद्धतीने. आणि खूप याचं फॅब्रिक खूप छान आहे, एकदम असं मऊ कॉटनचं आहे. आणि ह्या पुढचा गळा आहे ना, हा सुद्धा पानगळा आहे. तर ही आपली इंस्टाग्रामची व्हायरल साडी, ही मी मीशोवरून ऑर्डर केलेली आहे. तर खूप छान आहे याचं फॅब्रिक आणि एकदम चोपून चापून बसते. तर मला तर खूप आवडली ही साडी आणि दिसायला पण हिला खूप शायनिंग येते, गोल्डन शायनिंग आहे. ह्याचा मी थंबनेलला फोटो पण टाकलेला आहे, तर तुम्ही बघा आवश्यक. आता ह्याच्यावरचा मी ब्लाऊज पण खूप छान सुंदर design केलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, त्याच्यावरचे ब्लाऊजचे हे असे बाहीचे, बाहीवरती ही अशी design आहे भरलेली. आणि हा ब्लाऊज पण फ्रंट ओपन आहे आणि त्याचं बघा हे मी फ्रंटला ही अशी design ठेवलेली आणि बॅकने अशी बोटनेक आहे हा पण. तर खूप छान बसतो हा पण ब्लाऊज. तर माझ्याकडे अजून पण भरपूर असे डिझाईनचे ब्लाऊज आहेत, तर मी हळूहळू थोडे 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 सगळे दाखवीन. खूप छान छान design केलेले आहेत, कॉलरचे ब्लाऊज आहेत, बाहीचे पॅटर्न आहेत, बॅक design आहेत, भरपूर भरपूर आणि खूप खूप छान design मी बनवलेली, एकदम अशा प्रोफेशनल टाईप, एकदम फॅशन डिझायनरच्या मुली जसं शिवतात अशा पद्धतीचा मी त्या ब्लाऊज शिवलेले. तर हा होता आजचा माझा ब्लॉग. तर मी इथंच एंड करते आणि असाच तुम्ही मला सपोर्ट करत राहा, माझे व्हिडिओ बघा, मला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट पण करा. धन्यवाद.